जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. नमस्कार, आपण पाहणार आहोत पश्चिम बंगालचे दिनांक 11 मार्च 2019चे विक्री झालेले कांद्याचे बाजारभाव ऑनलाईन पद्धतीप्रमाणे. सुरुवातीला पाहूयात पश्चिम बंगाल बाकुंड्रा विष्णुपूर येथील आवक आहे 10 टनची, जास्तीचे बाजारभाव 1300 रुपये. पश्चिम बंगाल बीरभूम येथील बाजारभाव जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. बीरभूम बोलपूर येथील जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. बीरभूम रामपूर घाट येथील जास्तीचे बाजारभाव 670 रुपये. बीरभूम सैथिया येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 110 टनची, जास्तीचे बाजारभाव 1400 रुपये. बर्धमान आसनसोल येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 26 टनची, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. बर्धमान येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 44 टनची, जास्तीचे बाजारभाव 1150 रुपये. बर्धमान दुर्गापूर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 35 टनची, जास्तीचे बाजारभाव 1100 रुपये. बर्धमान कालना येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 14.500 टनची, जास्तीचे बाजारभाव 1250 रुपये. बर्धमान कटवा येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 29.500 टनची, जास्तीचे बाजारभाव 1100 रुपये. काशियांग मातीगारा येथील बाजारभाव आवक आहे 18 टनची, जास्तीचे बाजारभाव 1800 रुपये. पश्चिम बंगालच्या दार्जिलिंग सिलिगुडी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 21 टनची, जास्तीचे बाजारभाव 1600 रुपये. हुगळी शेराफिली येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 30 टनची, जास्तीचे बाजारभाव 1100 रुपये. रामपूर घाट हावडा येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 6.500 टनची, जास्तीचे बाजारभाव 1100 रुपये. हावडा अलुबारी येथील बाजारभाव आवक आहे 3.300 टनची, जास्तीचे बाजारभाव 1100 रुपये. पश्चिम बंगालच्या अलिपूरद्वार येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 20 टनची, जास्तीचे बाजारभाव 1200 रुपये. पश्चिम बंगालच्या जलपाईगुडी बेलाकोबा येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 2.250 टनची, जास्तीचे बाजारभाव 1550 रुपये. जलपाईगुडी फलकत्ता येथील पाहूयात. आवक आहे 20 टनची, जास्तीचे बाजारभाव 1200 रुपये. जलपाईगुडी मोनागुरी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 2.500 टनची, जास्तीचे बाजारभाव 1450 रुपये. पश्चिम बंगालच्या कोलकाता बारा बाजार येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 420 टनची, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. मालदा इंग्रजी बाजार येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 27 टनची, जास्तीचे बाजारभाव 1100 रुपये. मालदा सामसी येथील पाहूयात. आवक आहे 32 टनची, जास्तीचे बाजारभाव 850 रुपये. पश्चिम बंगालच्या मेदिनीपूर पूर्व येथील बाजारभाव आवक आहे 2.800 टनची, जास्तीचे बाजारभाव 1300 रुपये. मेदिनीपूर ईस्ट येथील बाजारभाव जास्तीचे बाजारभाव 1400 रुपये. मेदिनीपूर पश्चिम येथील बाजारभाव आवक आहे 12 टनची, जास्तीचे बाजारभाव 1200 रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत.